नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण कर्मफळ म्हणजे काय, प्रारब्ध भोग, आपल्या आयुष्यात गुरु येणं नेमकं काय असतं ते बघूया. बघा, स्वामी सांगतात, कर्माची सूत्रे अतिशय गहन असतात. आयुष्यात घडणारी प्रत्येक घटना अथवा प्रत्येक जीवाशी या जन्मात घडलेली इथली भेट ही आपली कार्मिक अकाउंट्स क्लिअर करण्यासाठी झालेली असतात. ऋणबंधनाशिवाय एखादे रोपही आपल्या अंगणात फुलत नाही. अनंत जन्माच्या प्रत्येक जीवाशी होत असलेल्या एनर्जी एक्सचेंज पुनपुन्हा भेटी घडवण्यास कारणीभूत ठरत असतं. कोणास दिलेल्या अथवा घेतलेल्या एक रुपयासुद्धा चुकविण्यासाठी पुढील घ्यावे लागते. म्हणून शक्यतोवर कोणाचेही ऋण आपल्यावर ठेवू नये. आपलीही सत्कर्मे किंवा दुष्टकर्मे पुढे संचित रूपाने आपले प्रारब्ध. सत्कर्माची वाढ झाली की आपल्या नित्यजवळच असलेले गुरुत्व अनुभवास यायला सुरुवात होते. गुरु कधी करावे लागत नाहीत, ते जन्मोजन्मी आपल्यासोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा होणं गरजेचे आहे, बस इतकंच. एकदा सद्गुरूंचा अनुग्रह प्राप्त झाला की आपण आपल्या प्रत्येक कर्मास सद्गुरूचरणी अर्पण करायला शिकतो. मी जे करतोय ते घेते ही विनम्रता असे अंगी रुजते आणि मग अर्थातच कर्तेपणाचा अहंकार गळून पडल्याने हातून घडणारे प्रत्येक कर्म अकर्म घडून कर्मबंधनातून हळूहळू मुक्त होण्यास आरंभ होतो. म्हणूनच सद्गुरुकृपेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तरी प्रारब्ध टळत नाहीत. गुरुकृपेने सौम्य प्रकारचे प्रारब्ध टळू शकते, पण तीव्र प्रारब्ध कर्म भोगणे अनिवार्य असते. गुरु ते सोसण्यास देतात. कठीण काळात देखील शिष्याच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता आणि आत्मिक समाधान कधीही कमी होऊ देत नाहीत. भिंतीवर मारलेला चेंडू बुमरँग होऊनही आपल्याजवळच येणारच. फक्त त्याची आपल्यावर येऊन आपटण्याची तीव्रता गुरुकृपेने कमी होते. बघा, होणाऱ्या गोष्टी तर होतच राहतात, त्या कुणालाच चुकत नाहीत. फक्त ते सोसण्याची, आपल्याला सहन करण्याची ताकद आपले स्वामीच आपल्याला देतात. नशिबात लिहिलेले आहे ते तर होणारच, ते तर देवांनासुद्धा चुकलेले नाही. आपण तर कोण? आपण तर एक माणूसच. म्हणून प्रत्येक कर्म करता नीट करा. आपल्याला असं वाटतं की आपल्याकडं कोणी बघत नाही, पण त्याच्यामुळे कर्म व्यवस्थित करा, त्याचे फळ आपल्यालाच भोगावे लागते. आपण जर बाजरी पेरली तर बाजरीच येणार, तिथे गहू येणार नाही किंवा पेरूची झाड.
त्याच्यामुळे कर्मसुद्धा तसेच असते. तुम्ही जे लोकांना देता तेच 10,000 पटीने फिरून तुमच्याकडेच येते, मग ते चांगले असो किंवा वाईट असो. आपल्या चांगल्या वाईट कर्मापासून आपली सुटका असते. म्हणून हातून घडणारे प्रत्येक कर्म जागृतपणे परमेश्वराला समर्पित, स्वार्थविरहित, आत्म्यास पटलेले, सत्याच्या मनाविरुद्ध केवळ जगाला दाखविण्यासाठी कोणतेही कर्म कधीही करू नये. ते यासाठी. ज्योतिषशास्त्र आपल्याला आपल्या पूर्वसंचितानुसार घडणाऱ्या घटनांचा केवळ आलेख देतं, पण गुरुकृपा आज्ञाचक्र जागृत करून कर्माप्रती सजग म्हणून एकदा गुरु आयुष्यात आल्यानंतर विवेकी जीव सहसा ग्रह नाही, तर सगळे ग्रह ज्याचे अंकित आहेत अशा सद्गुरूंना संपूर्ण शरण जातो. आपण म्हणतो वाईट झाले की हे माझ्याच नशिबी का आले, मी काय केलं. आपल्याला फक्त आत्ताचं माहीत असतं, पण आपल्या हातून कळत नकळत ज्या चुका होतात किंवा त्याच्या मागील जन्मात ज्या काही चुका झालेल्या असतात त्या आपल्याला माहीत नसतात. पण गुरुचं पाठबळ जर आपल्या पाठीशी असेल तर होणाऱ्या चुका होत राहतात. आपल्या ती मात्र आपल्याला आपल्या गुरुकडनंच मिळत असते. त्याच्यामुळे आपण सेवेत राहा. तुम्हाला जमेल असं तुम्ही नामस्मरण करत राहा. केलेली सेवा कधीसुद्धा वाया जात नाही. होणाऱ्या गोष्टी होत राहतात, पण ओठावर यायचं ते नकावर येतं. स्वामींचा आशीर्वाद आपल्या सदैव पाठीशी असतो. त्याच्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नका. तुम्ही नामस्मरणात राहा आणि जे काही होईल ते त्यांना समर्पित करा. सुख आलं स्वामींमुळेच आलं, दुःख आलं तरी आपल्या कर्मामुळं आलं. सर्व काही त्यांना समर्पित करत राहा आणि येईल त्या दिवसाला स्वामी नामाने घालवत राहा. बघा, खूप छान अनुभव येत राहतील. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.